नमस्कार मित्रांनो, श्री शंतनु ब्लॉगिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आलो सकाळी आपण, काल आपण ज्वारीला पाणी दिलेलं आहे, ज्वारीचं पाणी झालं काल. आज आपण सुरू केलेलं आहे बाजरीला पाणी द्यायला चालू केलेलं आहे. तर कसं काय बाजरी आपली चांगली का, कमेंट करून नक्की सांगा. तर थोडंसं थंडीमुळं वाढ कमी होते, परंतु बरं आहे, सध्या तरी वाढ व्हायला लागली आहे, परंतु इतकी पाहिजे तशी वाढ व्हायना. कारण की हिला ह्या बाजरीला एक महिना झालेला आहे, पेरून एक महिना पूर्ण झाला आहे, तरी पण आता सध्या एक एक इथंच आहे. आता या गारव्यामुळं थोडंसं क वाढ कमी होईल तिची. जर गारवा नसता तर एका महिन्यात चांगलं गुडघ्या इतकाली एक दीड फुटं तर वाढती आहे, परंतु गारवा असल्यामुळं थोडी वाढ कमी होईल, परंतु बरी. कशामुळं आपण आता लवकर पेरण्याचं कारण, आता गारव्यामध्ये थोडंसं क वाढायला उशीरच लागत असतो आपल्याला माहीत होतं, परंतु आपल्याला नंतर जे आहे पाणी थोडंसं क कमी पडतं आहे. म्हणजे कमी पडतं म्हणजे आपल्याला फेब्रुवारी मार्चपर्यंतच पाणी असतं आहे. मार्च एप्रिल मेमध्ये पाणी इकडे एरियामध्ये काय नसतं आपल्याला. इकडे एरियामध्ये इथं एक आमचा एक पाझर तलाव आहे, त्या पाझर तलावामध्ये लय झालं तर मार्चपर्यंत पाणी राहतं आणि मार्च झाल्याच्यानंतर पण त्याला बोर विहीर सगळं ते पाझर तलाव आटला की नंतर दहा पंधरा दिवसांनी संपूर्ण विहिरी असते आणि बोर असते आणि बंद पडतात. त्यामुळं आपल्याला जोपर्यंत पाझर तलावात पाणी आहे तोपर्यंतच पिकाचं नियोजन करावं लागतं आहे, नाहीतर धोक्यात येतं आहे. आणि नंतर आपण जी मेहनत केलेली ती मेहनत आपली वायाला जाते. आता इथं बघा, झाडाखाली धान वाढत नसतं, फक्त लिंबाचं झाड आहे. आता इथं बघा गुडघे खाली बाजरी, का गरमी, संध्याकाळची गरमी राहते थोडीशी, त्यामुळं थंडीमध्ये बी इथं गरमी राहत असल्यामुळं थोडंसं आपल्या म्हणजे तिला म्हणजे गरमीमुळं तिथं बाजरी वाढलेली आहे. तर आपली सध्या तशी बाजरी पाहिजे होती. आणि हे जे आहे तर थोडंसं लेट वाढायला लागली, पण वाढायला लागली आणि आणखी एक दोन महिन्यामध्ये पकून जाते शेतकरी मित्रांनो. ही दोन महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये आपल्याला पाणी आरामात पुरत आहे, काही पाण्याची अडचण येत नाही. तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर subscribe करायला विसरू जाऊ नका. लाईक शेअर subscribe जरूर करीत जा.
म्हणजे की आणि कमेंट करून आज जे काय शेतीमधली माहिती पाहिजे असेल कमेंट करून नक्की विचारी जा. तुम्हाला शेतीमधली <coughs> जी काय माहिती पाहिजे असेल ती माहिती देण्याचा प्रयत्न करीन मी. आणि जर तुम्ही नाही विचारलं म्हणजे मला तरी काय कळणार आहे की तुम्हाला काय माहिती पाहिजे शेतीमधली. त्यामुळं तुम्ही कमेंट करून नक्की विचारी जा आणि मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणारच आहे. करीन करणारच म्हणजे की संपूर्ण जे काय शेतीमधली माहिती असेल संपूर्ण आपल्याला नॉलेज आहे शेतीमधलं. त्यामुळं तुम्ही कमेंटमध्ये जे काय कोणत्या पिकाची विचारा. आपल्याकडे फक्त अंगूर पिकत नाही तर केळी आणि अंगूर हे आपल्याकडे पिकत नाही. बाकी तर तुम्ही कोणत्या पिकाची ऊस असं, संत्रा, लिंबू, मोसंबी, नंतर हे पारे पारंपरिक पिकं जे असतील कोणची बी, ही संपूर्ण माहिती तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. तुम्हाला कमेंटद्वारे म्हणण्यापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून देईन किंवा तुम्हाला माझा नंबरसुद्धा देईन. तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर नंबर फोनवरसुद्धा तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करीन. त्यामुळं आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू जाऊ नका. का की आपल्या YouTube channel like, share, subscribe जर केलं तर काही ना काही तुमचा बी फायदा होणार आहे. तर थांबूया आज बस आपला. म्हणजे दर दिवस का कशासाठी टाकतो व्हिडिओ शेतकरी मित्रांनो मी, की आपण दर दिवस शेतामध्ये काय केलं आहे हे आपण जर हे व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करून ठेवला तर आपलं म्हणजे की सगळं नोंद राहते की आपली आपण काय केलं आहे दर दिवस, ही संपूर्ण नोंद यूट्यूबच्या माध्यमातून तरी राहते आपल्या अकाउंटला. त्यामुळं आपण दर दिवस एखादा व्हिडिओ जे काय काम करतो सकाळी सकाळी त्या कामाविषयी ते काम करता वेळेस एखादा व्हिडिओ बनवून व्हिडिओ आपण अपलोड करतो. तर थांबूया इथंच आपण.